दुसऱ्या सेमी सुटला आणि दुसऱ्या सेमीत सुंदर अशी लढत चालवली.
सुंदर अशा 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम आहे.
काटा किर्रा अशी लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी सेमी फायनल 2 मध्ये फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आणि भैयाचं निर्विवाद वर्चस्व ब्रॉन.
ड्रायव्हिंग. सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. वळवा सेमी 3 वळवा. निकाली पंच आत्ताचा निकाल द्यायचा आहे.
सुंदर अशी गाडी लढत झाली. ब्रॉन आणि दचका, विटेकरांचा दचका.
मैदानामध्ये शांतता पसरली, कारणच तसं आहे. सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल. तास क्रमांक 5 वरून हल्ली गाडी संत बाळूमामा प्रसन्न वैभव कदम विटा सुळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला आदत किंग ब्रॉन.